भारतीय जनता पक्षाचा प्रभाग 1 मध्ये चारही उमेदवारांचा प्रचाराचा वेग वाढला. प्रभाग 1 मधील कृष्णा साडी शॉपिंग मॉलपासून सुरू झालेल्या प्रचार रॅलीत भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवारांनी घरोघरी जाऊन महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या भेटी घेऊन ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. प्रभातनगर, वाडणे कॉलनी, केतकीनगर, श्रीरामनगर, वरदनगर, कंसारा माता मंदिर परिसर, आश्रमशाळा परिसर, अवतार पॉईंट, प्रभाग 1च्या भागांमधील महिलांच्या वतीने उमेदवारांचे औक्षण करण्यात आले. प्रभाग 1 मधील गंभीर पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी केवळ भारतीय जनता पक्ष हाच कटिबद्ध असून सध्या प्रभागात एक वेळ मिळणारे पाणी हे नागरिकांना दोन वेळा मिळण्याचे देखील उमेदवारांकडून आश्वासन देण्यात आले. प्रभागातील नागरिकांचा भारतीय जनता पक्षाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. राज्य सरकारच्या हर घर जल योजना प्रभाग क्रमांक 1 मधील प्रत्येक घरात पोहोचवण्यासाठी प्रभाग 1 मधील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्या अशा घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी प्रभाग क्रमांक 1च्या रुपाली स्वप्नील ननावरे, रंजना पोपटराव भानसी, दीपाली गणेश गीते, अरुण बाबूराव पवार या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत यांच्यासह प्रभागातील महिला प्रचार रॅलीत मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून सातत्याने नियमित काम करत लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये करून घेऊन सातत्याने आम्ही काम करत असतो. सध्या जो प्रभागामध्ये पाणी जे येतं ते थोडं कमी येते हे मान्य आहे, परंतु त्याला कारण म्हणजे जे आपला फिल्टर प्लांट आहे तो स्मार्ट सिटीच्या अंडर आहे आणि त्याचं काम आहे अद्ययावत काम हे सुरू आहे. एक 2-3 महिन्यातच ते काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पाणी येणार आणि पुरेसं येणार. आत्तासुद्धा येणारं पाणी त्याचं पुरेसं आहे, 1.25 ते 1.5 तास येतं. ते आमचं सुद्धा स्वतःचं मत आहे की पाणी कमीत कमी 2 तास असावं, त्याची निश्चित सुधारणा केली जाईल.
टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.